जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला आणि त्या दहशतवादी हल्ल्याचे पडसाद आहेत ते भारतात सगळीकडे उमटत आहेत. या हल्ल्याच्या विरोधात, पाकिस्तान विरोधात सगळीकडे निदर्शने केली जात आहेत. कुठे पाकिस्तानचा झेंडा फाडला जातोय, कुठे पाकिस्तानच्या झेंड्याचे जे प्रतिकात्मक दहन केलं जात आहे. अशाच पद्धतीने कोल्हापुरात देखील निदर्शनं होत आहेत. त्याचबरोबर दहशतवादी हल्ल्याचा निषेध देखील केला जातोय वेगवेगळ्या पद्धतीने. यातच आता कोल्हापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने एक वेगळ्या पद्धतीचा निषेध या ठिकाणी करण्यात येतोय. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे एक अनोखं बॅनर लावलेलं आहे आणि या बॅनरच्या माध्यमातून हा आगळा वेगळा निषेध केला जातोय. खरं तर शंभर टक्के आर्थिक बहिष्कार टाकण्यासंदर्भात हा बॅनर लावण्यात आलेला आहे. या बॅनरवरती मजकूर देखील एक वेगळ्या पद्धतीने देण्यात आल्यामुळेच येण्या जाणाऱ्या नागरिकांमध्ये चर्चा होतीये. खरं तर दहशतवाद असा संपवावा लागतो अशा पद्धतीचा जो मजकूर आहे या बॅनरवरती देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोथळा पाडून केला होता आणि त्याच पद्धतीने दहशतवाद असाच संपवावा लागतो अशा आशयाचा हा बॅनर लावण्यात आला आहे. खरं तर चारशे वर्षांपूर्वी संभाजी महाराजांना देखील धर्म परिवर्तनासाठी सांगण्यात आलं होतं, मात्र त्यावेळेला शंभूराजांनी आपला धर्म बदलला नाही. आता देखील जो दहशतवादी हल्ला झाला त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोकांना धर्म विचारून तुम्ही हिंदू असल्याचं कळल्यानंतर त्यांनी दहशतवाद्यांनी हल्ला करून मारला अशा पद्धतीचा या आशय या ठिकाणी देण्यात आला आहे हा बॅनरवरती. त्यामुळे काहीच बदललेलं नाही. त्यामुळे यापुढे तुम्ही काहीही खरेदी करताना किमान नाव विचारा आणि जर हिंदू असतील तरच खरेदी करा अशा आशयाचं या ठिकाणी बॅनर हे या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने लावण्यात आलं आहे.
होर्डिंग बघितलं आता कसं आहे माहिती आहे का, काळानुसार विचार बदलले पाहिजेत. आम्ही सत्तर वर्ष सत्तावीस पंच्याहत्तर वर्षापूर्वीच आमचा धर्म बदलला. धर्म बदलला म्हणजे रीत, परंपरा, संस्कृती, त्याच्यापेक्षा आम्ही संविधानाला जास्त महत्व दिलं. पुढच्या पार्टीने तसं काय संविधानाला काही जास्त महत्व दिलेलं नाही. संविधान हे त्यांनी दुय्यम केलेलं आहे. काय आम्ही संविधान प्रथम, नंतर देवधर्म. जोपर्यंत आम्ही संविधानाला प्राथमिकता देत नाही तोपर्यंत अशा घटना घडणार.
वस्तू खरेदी करताना असा विचार करणार
अं, असं काय शंभर टक्के होत नाही. शेवटला माणुसकी आपण मानणारे लोक आहोत. काय आम्हाला मानवतेचे संस्कार आहेत, धर्माचे संस्कार आमच्याकडे नाहीत. काय
का? हे होर्डिंग बघितल्यानंतर काय वाटतं?
नाही, जे आहे ते होर्डिंग योग्य आहे. सगळीच काय माझ्यासारखी नाहीत, माझ्यापेक्षा पण कट्टर लोक असू शकतील, समाजवादी माझ्यासारखे पण असू शकतील, माणुसकीचे पण असू शकतील.
कारण एखाद्याला सामाजिक वेदना देणं पण काय बरोबर वाटत नाही. काय तिने बदल भले त्यांचे चार माणसं असतील, बाकीच्या लोकांना त्यांना सा- समजावून सांगितलं पाहिजे. काय समजावून तुम्ही सांगितलं पाहिजे, बाबा असंही बरोबर नाही, काय नाही. आपला देश प्रगत व्हायचा असेल तर धर्म दुय्यम आणि स- संविधान प्रथम स्थान दिलं पाहिजे.
हे होर्डिंग बघून असं वाटतं, आता हे होर्डिंगवर विचार केला पाहिजे, कारण की आता जर धर्म विचारून जर हे अ, हिंदू लोकांना मारत असतील तर आम्ही पण धर्म विचारून आमचा हात आमचा वाटा म्हणून धर्म विचारूनच खरेदी केली पाहिजे. तो माझं
तुम्ही पण अशा पद्धतीने आता खरेदी करणार का?
हो हो शंभर टक्के हे मी पण करणार आणि माझ्या घरातल्याला मी सांगणार, माझ्या पोराबाळाला, शेजार पाजाराला सगळ्यांना सांगणार की तुम्ही धर्म विचारूनच खरेदी करा, कारण धर्म विचारून आपल्याला मारलं गेलं तर पुढं अवघड आहे. आमच्या
दहशतवादी हल्ल्यानंतर आता तुम्हाला वाटतं का अशा पद्धतीने कुठेतरी परिणाम होईल?
होणार होणार शंभर टक्के होणार. जर मी एकटा विचार करतो असे माझ्यासारखे भरपूर असणार, तर ते पण तेच विचार करणार. अरे ह्याच्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. दुसरी गोष्ट.
खरं तर याच मागणीसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्याकडून देखील मोठी निदर्शने करण्यात आली आणि त्याच निदर्शनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन देखील देण्यात आलं आहे. कोल्हापुरात या अशा पद्धतीचं शंभर टक्के आर्थिक बहिष्काराचा निषेध हा सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चर्चा ठरते आणि पहलगाम हल्ल्याचा हा अनोखा निषेध देखील नागरिकांकडून होताना पाहायला मिळतोय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.